नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. सर्वप्रथम सर्व गोभक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण सर्वजण नवरात्र सुरू होण्या अगोदर दसऱ्याला आपल्या घराची स्वच्छता करतो, गाडी धुतो, सगळीकडे आपलं घर दार संपूर्ण काही स्वच्छ करतो, वेगवेगळ्या नवीन प्रकारच्या वस्तू खरेदी करतात. हा झाला आपला दसरा, आपली नवरात्र. मित्रांनो, ज्या प्रकारे सर्वजण दसऱ्याला आपल्या घरातील दसरा काढता स्वच्छता करतात, त्याच प्रकारे भुवनेश्वर गोशाळेचीही आम्ही स्वच्छता करत असतो. या व्हिडिओद्वारे तुम्ही सर्वजण पाहू शकता. मित्रांनो, पावसामुळे सगळीकडे बऱ्याच ठिकाणी गोशाळेमध्ये चिखल झालेला आहे. या चिखलामुळे व ओलाव्यामुळे बऱ्याच गोमातेंना गोचीड झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी गोसेवक शुभम महाराज हे गोमातेला सकाळी चारा टाकण्या अगोदर सकाळ सकाळी या गोमातेला फवारणी करत आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, गोशाळेतील गव्हाणी वगैरे सर्व काही स्वच्छ झालेलं आहे. मित्रांनो, गोशाळेतील छोटे वासरं सगळे काही फवारून काढलेले आहेत. तुमच्या घरी ही गोमाता एखादी देशी गावरान गोमाता आहे का, हे कॉमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, बरीच गोशाळेतील स्वच्छता झालेली आहे. आता गोमातेखालील झाडलोट झाल्यानंतर आपली स्वच्छता पूर्ण होईल. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या घरातील गोमातेची गोठ्यातील स्वच्छता केली का, हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना परत एकदा नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय गोमाता, जय माता राणी.